रेस्टॉरंट स्टाईल chicken biryani बनवणं झालं एकदम सोपं. तर मी ना आज माझ्या घरच्यांसाठी chicken biryani बनवली होती एकदम मस्त. तर त्यासाठी ना मी बरिस्ता बनवण्यासाठी तेलामध्ये कट केलेला, उभा कट केलेला कांदा एकदम गोल्डन ब्राऊन होऊस तर तळून घेतला. तो तळला की ना त्यातलं चांगलं तेल निपटून दिलं झाऱ्यानं. तेल चांगलं निपटलं ना की जो बरिस्ता आहे ना तो एकदम असा कुरकुरीत क्रिस्पी होतो. Then मी एका जारमध्ये लसूण आणि अद्रकीची पेस्ट बनवली. साईडलाच मी चिकन एकदम चांगलं व्यवस्थित धुवून घेतलं आणि मग त्यावर आपण जी पेस्ट बनवलेली अद्रक आणि लसणाची ती पेस्ट टाकली आणि 4-5 हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकली, त्यांना थोडीशी चांगला स्वाद येतो. Then त्याच्यामध्ये सगळं दही टाकलं 200 ग्रॅम आणि सगळे गरम मसाले, जिरा पावडर, गरम मसाला, धने पावडर, नंतर चिकन मसाला टाकला एक, हळद आणि बिर्याणी मसाला टाकला सुहानाचा आणि थोडंसं लाल तिखट, कोथिंबीर आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून ते ठेवलं. आणि त्याच्यावर नंतर जो बरिस्ता बनवलेला आहे त्याच्यातला अर्धा बरिस्ता या चिकनला लावला आणि अजून व्यवस्थित त्याला मिक्स करून 20 ते 25 मिनटं एका साईडला ठेवायचं मॅरिनेट करायला. आता मॅरिनेट चिकन करायला ठेवलं ना की मग एका साईडला एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी गरम करायचं आणि हवा तेवढं ना त्याच्यामध्ये 2-4 मिरच्या आणि लिंबू, सोबतच खडे मसाले आणि तेल टाकायचं, ज्याच्यामुळं ना भात जो आहे ना एकदम मोकळा होतो. तर त्याच्यामध्ये मी इथे इंडिया गेटचा राईस वापरलेला आहे, तुम्ही कोणताही बासमती राईस वापरू शकता. तर तो राईस जो आहे ना कमीत कमी ना म्हणजे असं 60-70% त्याला शिजू द्यायचा, पूर्ण जास्त शिजून द्यायचा नाही आहे. जास्त शिजून दिला ना की भात आपली बिर्याणी एकदम गरगुट बनते. त्याच्यामुळं ना लक्ष ठेवायचं भातावर, फक्त 60 ते 70% त्याला शिजू द्यायचं. मग ते शिजलं ना की त्याच्यातले जे खडे मसाले आहेत तर ते काढायचे आणि भात जो आहे ना एका चाळणीमध्ये काढून ठेवायचा. आता फोडणीसाठी ना तर मी ते मोठ्या पातेल्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की ना त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले टाकले टेस्टसाठी अँड then त्याच्यामध्ये ना 2 टोमॅटो मिक्सरमधून काढून बारीक केले आणि त्याच्यामध्ये तळले. आता ते व्यवस्थित फ्राय झाले ना, टमाटे चांगले गोल्डन ब्राऊन झाले की त्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं मीठ चवीसाठी. तसं राईसमध्ये पण मी चवीसाठी मीठ टाकलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. तर राईसमध्ये पण मीठ आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त मीठ टाकायचं नाही आहे.
आता हे चांगलं व्यवस्थित तळलं की त्याच्यामध्ये काळा मसाला टाकलाय मी. मोस्टली लोक काळा मसाला नाही टाकत, पण मी टाकला, याच्यामुळे एक वेगळाच गावरान टेस्ट येते. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं जे चिकन मॅरिनेट केलेलं ते चिकन टाकलं. आता हे जे चिकन आहे मस्त 5 ते 10 मिनटं मंद आचेवर सारखं सारखं म्हणजे याला व्यवस्थित हलवत राहायचं, चांगलं याला म्हणजे असं परतून घ्यायचं चिकनला. जितकं जास्त याला व्यवस्थित परतताल ना तितकं जास्त टेस्ट येते, कारण की फास्ट फास्ट जर आपण चिकन शिजवलं ना त्याला एवढी टेस्ट येत नाही आहे जेवढा आपण मंद आचेवर चिकन शिजवतो तेवढा. तर चिकन शिजलं ना की आपण जो बनवलेला राईस आहे ना व्हाईट, तो राईस टाकायचा आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं मंद आचेवर त्याच्यावर प्लेट ठेवून तो शिजू द्यायचा. मग त्याच्यावर राहिलेला बरिस्ता आणि कोथिंबीरची टॉपिंग करून मस्त बिर्याणी खाऊन घ्यायची.
लिंबू दिसले, लिंबू.